तर येथे झालेल्या सभेमध्ये आपण म्हणाला आदरणीय बाळासाहेबांनी सांगितले होते आपल्याला ना तू नाय त्यातला नातू हा मी विनय ना तू आहे म्हणून काही गोष्टी सांगाव्या अशा पुन्हा एकदा वाटल्या बाळासाहेबांनी आपणाला काही सांगितले होते जसे युतीच्या वाटपात शिवसेनेनं ही हट्टाने जागा मागून घेतली होती त्यामुळे त्याच्या उपाययोजनेची जबाबदारी ही शिवसेनेचीच होती म्हणून आदरणीय बाळासाहेबांनी आपणाला सांगितले होते की प्रत्यक्ष विनय नातूंची भेट घ्या तुम्ही त्यांच्याशी चर्चा करा विनय नातूंना विनय नातूला जर पटले नाही तर मला फोन लावून द्या मी फोनवर बोलेन पण तुम्ही नातूंची एकदा भेट घ्या असे आदरणीय बाळासाहेबांनी आपणाला सांगितले होते आपण मनाशी निर्णयही केला कार्यकर्त्यांनी आपल्याला चांगला सल्ला दिला आपण खेडमधून निघालातही लोटेपर्यंत आलात आणि काही कार्यकर्त्यांनी तुमची एक स्वतंत्र बैठक घेतली आपले जिल्हा प्रमुख मार्गतामाने ह्या माझ्या गावात थांबून होते कारण त्यांनी माझ्याकडे येऊन आमच्या सर्व कार्यकर्त्यांसमवेत आमच्या कार्यकर्त्यांची भेट घेतली होती आणि आमच्या गावातले जे साक्षीदार आता नाहीत कैलसवसी मोहनराव चव्हाण यांच्या घरात आपले जिल्हा प्रमुख तीन ते चार तास वाट बघत थांबले होते तीन ते चार तासाच्या पुढे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना ते थांबवू शकले नाहीत आणि आपण जिथे लोट्यात बैठकीला सर्व कार्यकर्त्यांसमवेत बसला काही कार्यकर्त्यांनी आपणाला गुहागरकडे येणारा परशुराम घाट दाखवून तिकडने यायला हवं होतं पण आपणाला कात्रजचा घाट दाखवायचा प्रयत्न केला आपल्याला दुसऱ्या दिशेला नेलं आणि त्यामुळे दोन हजार चा सर्व इतिहास घडला यातल्या तुटक तुटक गोष्टी लोकांपर्यंत माहिती होत्या पण हा पूर्ण घटनाक्रम कधी ना कधी कदि तरी सर्वांना माहिती असला पाहिजे आणि या निमित्तानं तो माहिती होईल आणि हे सुरुवात आपण केली म्हणून हा घटनाक्रमही आपल्या सर्वांना नेमकाच माहिती व्हावा याकरता ह्या गोष्ट सांगतोय आपणाला जर परशुरामचा घाट उतरून गुहागरला जाता येते असे कार्यकर्त्यांनी सांगितले असते आणि चुकीचा कात्रजचा घाट दाखवला नसता तर आज ही वेळ आली नसती आणि जे कार्यकर्ते यापूर्वी तुम्हाला कात्रजचा घाट दाखवत होते त्यातीलच काही कार्यकर्ते पुन्हा एकदा चुकीचा कात्रजचा घाट दाखवतात याची काळजी आपण घेतली पाहिजे आणि जे महाराष्ट्रातल्या देशातल्या नेत्यांनी महायुतीच्या माध्यमातन महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा जिंकण्याचं जे ठरवलेलं आहे हे अठ्ठेचाळीस जा, जागा जिंकण्याचं स्वप्न आणि सत्यात उतरवण्याकरता आपण सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांचं मान काम केलं पाहिजे म्हणून ज्या झाल्या ह्या गोष्टी अनेक घडलेल्या आहेत त्याची उजाळणा उजाळणी करत बसण्यापेक्षा आगामी अठ्ठेचाळीस जागांचं उद्दिष्ट ठेवून नंतरच्या काळात पुन्हा एकदा डबल इंजिन सरकार आणण्याचं उद्दिष्ट आपण सर्वांनी ठेवावं तूर्त इतकेच